हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर पहा, आज आपण निघालेलो आहे सिंहगडला. तर सर्वांची तयारी चाललेली आहे आवरायची आणि मम्मीनी नाश्त्याला मेदूवडे केलेला आहे. तर चला आपण आता नाश्ता करूया आणि आता आपण सिंहगडला जायला. तर बघा, मम्मीची चाललेले आहे मेदूवडे करायचे. तर चला आता आपण नाश्ता करूया आणि निघूया सिंहगडला जायला. हॅलो, तर बघा आमचं सर्वांचं आता आवरलेलं आहे आणि आमची सगळ्यांची तयारी झाली. सगळं घर वगैरे आवरलं व्यवस्थित, आमचं देखील आवरलं आणि आता आम्ही निघालेलो आहे सिंहगडला. तर चला.
काय म्हणलं तू तुला काय काय?
आणि आता आम्ही थांबलो होतो गाडीवरती, कारण मला मम्मीने 100 रुपये दिलते आणि म्हणली तुला काय खायला घ्यायचं ते. मी कॅडबरी, कुरकुरे वगैरे सगळं घेतलं खायला आणि आम्ही परत निघालो वरती जाण्यासाठी. आणि खूप भारी वाटत होतं, कारण वारं वगैरे सुटलेला, म्हणजे खालचं वातावरण जरा नॉर्मल होतं, थोडं ऊन वगैरे थोडंसं आलेलं. पण जसं जसं आम्ही सिंहगडापाशी जवळजवळ येत होतो तसं सगळं वातावरण गार झालं होतं, वारं वगैरे मस्तपैकी सुटलेला होता आणि आम्ही आता जवळच आलेलं आहे. पहा, हे खूप नंतर पुढं पुढं खूप वळण आहे तिथं. तर मम्मी पप्पा आमच्या मागच होते पहा, आणि मस्तपैकी मज्जा घेत चाललेलो होतो. तर चला आपण आता वरती जाऊन भेटूयाच.
दादा पुरी खात
तरी खाली नको टाकू काय कागद?
एक टाका आपल्या तेवढं.
हॅलो, तर फायनली बघा आता आम्ही त्यावरती पोचलेलो होतो आणि तिथून आता निघालो निघाले आहे. म्हणजे इथून सगळ्यात पहिली वाट आहे इथून आत जाण्याची. आणि इथून आल्या आल्याच असं वाटत होतं की जणू मी काश्मीरलाच आले, कारण खूप असं भारी वाटत होतं आणि थंड वातावरण असल्यामुळे आणि सर्व धुकं धुकं दिसत होतं, त्यामुळे जास्त असं काही दिसत नव्हतं. म्हणजे आत्ता तरी दिसतंय, पण जसं आपण थोडं वरती गेलो ना तिथं अख्खं धुकंच होतं, असं लांबचं तर काही लवकर दिसतच नव्हतं. आणि दादा हे नकाशाचा फोटो काढत होता, कारण इथून वरती आपण जिथं जिथं जाणार आहोत तिथं काय काय आहे सर्व असं त्या नकाशात होतं. त्यामुळे दादाने फोटो काढून घेतला आणि आम्ही तसं तसं आता वरती गेलो होतो. तर मम्मी बसली होती थोड्या वेळ आणि परत आम्ही निघालो.
आणि इथे तुम्हाला केळीची झाडंसुद्धा दिसत असतील. तर हे केळीचे झाडं वन्य प्राण्यांसाठी आहेत, जसे ससा, माकड वगैरे. माकड वगैरे पण होते मागं, पण नेमकं व्हिडिओ कॅप्चर करता नाही आली. पण तिथं ससे म्हणजे आम्हाला तर माकड दिसले होते येतानीच. आणि आता आम्ही वरती आलतो आणि इथं ना घोड्याची पागा म्हणून म्हणायची लोक याला, पण ॲक्च्युली घोड्याची पागा नाही आहे हे. बाहेर आल्यावरती बोर्डवर आम्ही पाहिले, बोर्डवर लिहिलेलं होतं की ही घोड्याची पागा नाही आहे, तर पूर्वीच्या काळी लोकांनी पाणी साठवण्यासाठी केलेलं एक होतं. आणि इथं लोकांनी नंतर म्हणू लागले की हत्ती, सॉरी, घोड्याची पागा आहे, तरी घोड्याची पागा नाही आहे. आणि हे बोर्डवर लिहिलेलं होतं, पण ते बोर्डवरचं आम्ही नेमके व्हिडिओ काढायला विसरलो, तर व्हिडिओ काढली नाही तिथं. आणि पहा, आतमध्ये खूप सारे लोक बघायला येत होते, तर भारी वाटत होतं ना आतमध्ये, खूप असं गार गार वाटत होतं एकदम, आपण फ्रीजमध्ये कसं आलो तसं वाटत होतं. तर लोकांचे फोटोशूट वगैरे चाललेले होते आतमध्ये. आणि परत आता आम्ही बाहेर आलो आणि नेमकं पाऊस पण लई खूप पडत होता बघा. आम्ही पाऊस पडत होता म्हणून थोड्या वेळा आतच थांबलो, नंतर परत थोडा कमी झाले, आम्ही परत बाहेर आलो.
इथून कॅप्चर करतात आणि इथून सोडतात.
त्यांनी कधी कमवायचं ना.
मंदिर आहे, मंदिर.
बघा काय मस्तपैकी. या सर्वांनी मका खायला. आणि इथं खाण्याचं वगैरे देखील टेन्शन नव्हतं. इथं पिठलं भाकरी, ताक वगैरे असं पारंपरिक जेवण देखील मिळत होतं. आणि त्यानंतर आम्ही पुढे आलो आणि ते एक छोटीशी विहीर दिसली मला. तर त्यात देखील पाणी, अजूनही पाणी होतं. खूप छान विहीर आहे, छोटीशीच आहे. तर ती पाहिली आणि आम्ही आता पुढे गेलो. आम्हाला पुढे एक छोटी एक अशीच एक तोफसुद्धा दिसली होती, तर ते देखील दाखवूयाच आता पुढे बघूया आपण. तर आम्ही आता इथून वरती गेलो आणि इथंच आम्हाला भेटले होते. तर इथं बघा केळीचे झाडं वगैरे साईडला देखील इथं खूप केळीचे झाडे आहेत. आणि इथं माकड वगैरे देखील आम्हाला दिसले नाहीत आता, पण खाली दिसले होते बघा आम्हाला.
हा, ते थापलंय ना शेंद.
तर इथं बघा दगडाला सिंदूर वगैरे लावलेलं होतं, म्हणजे ते देवाचं आहे तिथे काहीतरी खाली. तर ते बघितलं. आता तिथून चाललो होतो आम्ही. इथं असे बघा लोक, आजोबा वगैरे असं म्हणजे वयस्कर लोक असतात, ते थांबतात असे विचारायला की जेवण करायचं आहे का, पिठलं वगैरे. तुम्हाला म्हटलं ना, ती मग अशी हीच तोफ होती ती दिसलेली. ही छोटीशी तोफ आहे. आणि इथे बघा घोडा वगैरे देखील आहे, म्हणजे फक्त घोड्यावरती बसून फोटो वगैरे काढण्यासाठी तिथे एक पांढरा आणि एक चॉकलेटी घोडा थांबवलेला होता. आणि इथे देखील बघा नकाशाच आहे. तर आता इथे घोडे वगैरे थांबवलेले आहेत आणि आम्ही इथून आत गेलो. तर इथे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे हे. तर तिथे आम्ही पाया पडून आलो. तर
बघा पाणी किती छान आहे. नाही ह्याच्यात नाही तसं होत, टॅब नाही होत. फोटो नाही काढले, व्हिडिओ काढला. एवढं धुकं आहे ना, काय दिसणार समोर पुढं काय. तेच म्हणतो.
त्या स्पॉटवर जाऊ त्या.
तेच म्हणत होते मी पण, पण सगळे म्हणतात नको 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 नको.
ये आता आलोय. चल परी. या.
एक तर नाही यायला भेटणार परत, माहितीये का?
परीच.
ते ही परी आमची ना खूप वात्रट आहे आणि गाढव सुद्धा आहे थोडीशी.
व्हिडिओ झाले.
मागं चालली.
इकडं आलो लांब. हा. परीचं खाणं. हा.
हे पार्किंग आहे म्हणतात इथं. पार्किंग. जन्नत. हो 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 हो. हे असं कल्याण दरवाजा आहे इथे. चला. हं, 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 हं.
आताशी दुःख गेलं बरं का.
गेलं मग
12, 1, 1:30, 2 पर्यंत दुखणं झालं.
चलो, बाय बाय.
एक सेल्फी काढायचं पहिले.
सगळ्यांचं कनेक्शन. चलो, बाय बाय.
ह्याच्या खाली का त्याच्या खाली?
जरा हे कर की मग.
हा, बघ, दिसतोय का नाही तो हा
चांगलं
परी हंड्रेड.
दिसतंय का मग?
एकदा आलंच का मग?
दिसतंय, काढ काढ एवढं.
सैनिक
इथून
इथं सैनिक वर उभं राहायचं नाही पहारा द्यायला.
तेच की.
पहारा द्यायला, इथून कोण येते जाते लक्ष द्यायला, वॉचमॅन वॉचमॅन.
इथून कोण आलं की बाण डायरेक्ट.
लाईट तोफ सोडतात.
ते आपण एक ते ठिकाण नाही गेलो, गेलं भारी पूर्ण सगळं व्यवस्थित सगळं दिसलं.
पप्पांचा दवा चिटून काढली तर पॅन्टच ओढत ओढत असतात.